नमस्कार, प्रमिला रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपली रेसिपी ही सांडव्याची रेसिपी असणार आहे.
तर काही कारणानिमित्त गावी गेलेली होती, तर ताईच्या घरी आम्ही ही रेसिपी बनवलेली आहे. आणि सांडव्या खरं तर आईने बनवल्या, पण आईला मदत केलेली आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये पुढे बघाल. तर सर्वात पहिला मी स्वच्छ गहू निवडून आणि धुवून भिजू टाकलेले आहेत. 2 किलो इतके गहू घेतलेले आहेत. तर आपल्याला 3 दिवस भिजू टाकायचे आहे. 3 दिवस झाल्यानंतर तुम्ही बघू शकता, अशा प्रकारे आपले गहू भिजलेले आहे. खूप छानपैकी गहू भिजले, कारण भरपूर ऊन आहे गावी. खरं तर ह्या व्हिडिओला 15-20 दिवस झाले, पण अपलोड करायचा माझ्याकडून राहून गेला. तर खूप छानपैकी आपले हे गहू भिजलेले आहेत. तर आपल्याला हे पाणी सर्व काढून टाकून आणि स्वच्छ गहू परत एकदा धुवून घ्यायचे आहे. आणि त्यानंतर आम्ही हे गहू मशीनच्या साहाय्याने वाटलेले आहे. हे ताईच्या बाजूवाल्यांकडे ही मशीन होती, तर ते पण मदत करत आहेत वाटायला. आणि थोडेसे गहू तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे दिसलच, मी पण वाटलेले आहेत आणि थोडे आमच्या गहू दाजीनी पण वाटलेले आहेत. आम्ही सर्व मिळून हे गहू वाटलेले आहेत. खरं तर तुम्हाला बघायला असं दिसत असेल की हे मशीन एकदम इझी आहे, पण जेव्हा आपण गहू वाटतो तेव्हा खूप हार्ड जाते हे वाटायला. 2 किलो गहू आणि 3 जणांनी वाटलेले आहेत. तर
खूप छान अशा आईने सांडव्या बनवल्या आहेत. तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला पण दिसेलच. आणि तुम्ही जर अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. आणि वाळवणाचे असे भरपूर पदार्थ मी यावर्षी बनवलेले आहेत, पण काय झालं, व्हिडिओ दुसऱ्या मोबाईलमध्ये होते माझ्या आणि म्हणून हे तुमच्याबरोबर शेअर करायला मला थोडा उशीर झाला. मी आधी पण तुम्हाला सांगितलं, 15-20 दिवस झाले हा व्हिडिओ काढून.
खरं तर उन्हाळा जवळजवळ संपतच आलेला आहे, पण तरी पण म्हटलं जरा व्हिडिओ काढले तर तुमच्याबरोबर शेअरच करते. आणि हे तुम्हाला व्हिडिओमध्ये जे घर दिसत असेल ते माझ्या ताईचं घर आहे. ताई मुंबईलाच असते माझी, पण तिचं गावी पण घर आहे.
आता मी गहू वाटून वाटून थकलेले आहे, तर आता गहू दाजी वाटतात, थोडेसे राहिले, अर्धाशे किलो तर हे वाटून घेणार आहेत.
तर दोन्ही किलो आपले गहू आता वाटून झालेले आहे. तर आई आता त्याचा चीक काढून घेत आहे आणि रात्रभरासाठी आपल्याला हा चीक ठेवून द्यायचा आहे. म्हणजे चीक आहे तो खाली बसतो आणि जे पाणी जे असते त्यामध्ये ते वर राहते. तुम्ही व्हिडिओ पुढे बघा, म्हणजे तुम्हाला दिसेलच.
तर चिकातलं वरचं पाणी काढून घेतल्यानंतर हे आपल्याला परत एकदा चाळून घ्यायचं आहे. सकाळचे आता 6 वाजलेले आहे. ज्या दिवशी सांडोया करायचा आहे त्या दिवशी आमच्या आईला काही झोप येत नाही, कारण तिचं असं म्हणणं आहे हे जे वाळवणाचे पदार्थ आहे हे सकाळी सकाळीच करून घ्यायला पाहिजे. म्हणजे सर्व असं दिवसभराचं जे ऊन आहे ते आपल्या या वाळवणाच्या पदार्थाला भेटते. जर उशीर आपण केला तर ऊन पण होते, कारण भरपूर असं ऊन होतं गावी. तर आपल्याला आता चीक वरून घ्यायचं आहे. पाणी ठेवलेलं आहे अंदन यायला. जवळजवळ अंदन आलेलंच आहे. त्यामध्ये थोडंसं मीठ आणि तेल टाकून घेतलेलं आहे. जेवढं आपल्याला चवीला लागेल तेवढं मीठ टाकायचं आहे आणि 2 पड्या इतकं तेल टाकलेलं आहे. आणि चीक आपल्याला वरून घ्यायचा आहे व्यवस्थित. चीक व्यवस्थित झाला तर आपल्या सांडवा व्यवस्थित बनतात. चीक आपला आता वरून झालेला आहे. आमच्या सुनंदाई आणि ताईनी मिळून हा चीक वरलेला आहे. तर गावाला कसं आहे, हे वाळवणाचे जे पदार्थ असतात ते सर्व आजूबाजूच्या बाया सर्वांना मदत करू लागतात. हे मला गावचं खरंच फार आवडलं. पापड असू द्या, सांडोया, कुरड्या काही असू द्या, सर्वजण एकमेकीला मदत करतात. आपल्याला सांडोया बनवायचे आहेत, म्हणजे जास्त घट्ट सर असा हा चीक बनवायचा नाही. तर चीक आपला हा बनवून झालेला आहे. झाकण ठेवलेला आणि 15 ते 20 मिनटं आपल्याला व्यवस्थित असा हा शिजू द्यायचा आहे. तुम्हाला मी व्हिडिओ दाखवते, त्याप्रमाणे आपल्याला हा असा पातळ बनला पाहिजे, कारण आपल्याला मी आधी सांगितलं तर कुरड्या नाही बनवायच्या, सांडोया बनवायच्या आहेत. आणि आईने घेतलं आता बनवायला, तर चालू होतं इकडून तिकडे, तिकडून इकडं, इकडून सुरुवात करायची का तिकडून सुरुवात करायची.
आपण एक कॉटनचा कपडा घ्यायचा आहे स्वच्छ
आणि तो वल्ला करून आणि पक्का भिडून असा तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे असा व्यवस्थित असा आथरून घ्यायचा आहे. आणि आई करून दाखवते आणि आईला मदत मी पण करू लागणार आहे. तर मस्तपैकी आपण सांडोया करून घेऊ. तर तुम्हाला मी आता व्हिडिओमध्ये दाखवत आहे, तुम्ही बघू शकता सकाळचे 8 वाजून 21 मिनटं झालेले आहेत. जवळजवळ आमच्या चीकवरून अर्धेहून जास्त सांडोया आमच्या झालेल्या आहेत. तर पूर्ण सांडोया करायला आम्हाला 9 वाजले. खरं तर 9 वाजले की गावी ऊनच चालू होतं. आणि हे असं तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. अशा पद्धतीचं आमच्या ताईचं साधंच पण खूप मस्त असं घर आहे गावी. आणि झाडं पण लावलेले आहेत 2-3. आणि व्हिडिओमध्ये खाटेवर तुम्ही बघितलं असाल त्या आदल्या दिवशी आमच्या सांडोया होत्या. तर सर्व सांडोया आता करून झालेल्या आहेत.
सर्व सांडोया करून झाल्यानंतर दिवसभर आपल्याला व्यवस्थित असं सुकून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर जो आपण कपडा घेतलेला आहे तो खाटीवर असा उलट्या बाजूनं ठेवून पाणी शिपून असं एक एक सांडोळी काढून घ्यायचे आहे. आणि मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे आपल्या दुसऱ्या दिवशी सुकत घालायच्या आहेत. एक नाही तर आपल्याला हा 2 दिवस सांडोया सुकवायच्या आहेत, कारण आपल्याला वर्षभर ह्या टिकवायच्या असतात. तर ते सर्वात महत्त्वाची जी गोष्ट आहे ते म्हणजे सांडोया आपल्या व्यवस्थित सुकल्या पाहिजे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.